बालविश्व मराठी वेबिओ मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत वाढत्या वयामध्ये लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी आणि शारीरिक विकासासाठी एक महत्वाचा पदार्थ कोणता असेल तर तो आहे बदाम प्रत्येक आई वडिलांना आपल्या बाळाला बदाम देण्याची थोडी जास्त घाई असते कारण त्याच्या मला खूप साऱ्या कमेंट सुद्धा येतात की बाळाला बदाम कधी खायला द्यायला हवे किती प्रमाणामध्ये द्यायला हवे उन्हाळ्यामध्ये किती बदाम द्यायला हवेत किंवा पावसाळ्यामध्ये असेल किंवा हिवाळ्यामध्ये बाळाला किती प्रमाणामध्ये आणि कशा प्रकारे हे बदाम खायला द्यायला हवे तर तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लहान बाळाना किंवा लहान मुलांना तुम्हाला बदाम कधीपासून द्यायला सुरु करायचं आहे बदाम देण्याचे काय काय फायदे आहेत काय काय नुकसान होऊ शकतो कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे आणि किती प्रमाणात कशा प्रकारे हे बदाम बाळाला द्यायचं आहे सविस्तर माहितीसाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक ला शेअर कमेंट करा चॅनल नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारा जे आयकॉन आहे तेही प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील वळूया आपल्या आजच्या टॉपिक कडे बाळाच्या किंवा लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी बाळाला गरज असते ते म्हणजे खूप सारा विटॅमिन्स आणि ची किंवा जेवढे काही पोषक घटक आहेत ते पोषक घटक जर बाळाला पुरेशा प्रमाणामध्ये मिळत असतील तर बाळाचे शारीरिक मानसिक आणि बौद्धिक वाढ सुद्धा योग्य प्रकारे व्हायला मदत होते आणि अशा या सगळ्या विटॅमिन्स मिनरल्स किंवा पोषक घटकांचा एक खजाना कोणता असेल तर ते आहे बदाम आणि म्हणूनच मी नेहमी सजेस्ट करते की वाढत्या वयामध्ये मुलांना तुम्हाला बदाम हे जरूर खायला द्यायला हवेत आता आपण पाहूया की बदाम लहान बाळाना किंवा लहान मुलांना तुम्हाला का द्यायचे आहेत किंवा याचे काय फायदे आहेत आपल्या सर्वांना हे माहिती आहे की बदामामुळे लहान मुलांची एकाग्रता वाढते किंवा बाळाचा ब्रेन डेव्हलपमेंट ही बूस्ट व्हायला मदत होते यासोबतच बदामामध्ये खूप सारे पोषक घटक आहेत खूप सारे विटामिन्स आहेत आणि मिनरल्स आहेत ज्या कारणामुळे बाळाची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा अतिशय फास्ट गतीने वाढते जेव्हा बाळाची रोगप्रतिकारक छान असते तर त्यावेळी बाळ आजारी पडण्याचं प्रमाण कमी होत यासोबतच बदामामुळे लहान मुलांचं डायजेशन उत्तम राहत बाळाने जे खाल्लेलं आहे हे बाळाच्या व्यवस्थित अंगी लागत नव्या आणि भूक लागायला नागा सुद्धा मदत होते बदामामध्ये भरपूर असे मिनरल्स आहेत भरपूर असं कॅल्शियम आहे ज्या कारणामुळे बाळाचे हाड मजबूत व्हायला मदत होतात ज्या बाळांना दात उशिरा येतात किंवा दाताच्या रिलेटेड ज्या काही समस्या आहेत अशा बाळांना तुम्हाला बदाम हे जरूर द्यायचं आहे कारण बदामामुळे हाड आणि दात या दोघांच्याही आरोग्य उत्तम राहतं मुलांच्या त्वचेला चमकदार आणि तजेलदार बनवण्यासाठी किंवा स्किन मधलं जे मॉइश्चर आहे हे लॉक करून ठेवण्यासाठी विटॅमिन ई हा एक महत्वाचा घटक आहे जो या बदामामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आढळून येतो त्यामुळे बदाम तुम्हाला खायला तर द्यायचंच आहे पण त्याचबरोबर बदामाचं तेल सुद्धा बाळाच्या त्वचेला जर तुम्ही लावत असाल त्याने मालिश करत असाल तर त्याचे खूप सारे फायदे दिसून येतात यामध्ये असणाऱ्या विटॅमिन ए मुळे बाळाची नजर किंवा जी काही दृष्टी आहे ही सुद्धा तीक्ष्ण व्हायला मदत होते बदामामध्ये भरपूर असं प्रोटीन आहे है, कार्बोहायड्रेट है, आहे आयरन आहे त्याचबरोबर यामध्ये खूप सारे अँटी ऑक्सिडेंटल आणि अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज सुद्धा आहेत हे सगळे घटक जर बाळाला व्यवस्थित मिळत असतील तर बाळाचा सर्वांगीण विकास किंवा बाळाची वाढ ही योग्य पद्धतीने होते बाळाची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते आणि वजन सुद्धा वाढायला मदत होते आणि म्हणून बाळाला तुम्हाला बदाम हे जरूर द्यायला हवे आता प्रश्न हा राहतो की बाळाला बदाम देणं कधीपासून सुरुवात करायला हवी लक्षात घ्या सहा महिन्यानंतर तुम्ही बाळाला जसा वरचा आहार सुरू करता तर त्यानंतर तुम्ही बाळाला बदाम द्यायला स्टार्ट करू शकता सहा महिन्याच्या आधी सुद्धा तुम्ही बाळाला बदाम देऊ शकता पण ते तुम्हाला गुटीच्या फॉर्म मध्ये द्यायचं आहे साडेवरती छान असं बदाम उगाळून तुम्ही ते बाळाला देऊ शकता जसा बाळा हा दीड ते दोन महिन्याचा होतो तर त्यानंतर आपण बाळाला गुटी इंट्रोड्यूस करायला सांगतो त्याच्यात घ्या बाळाला जर गॅसचा त्रास होत असेल बाळाला जुलाब लागत असेल बाळ उलटी करत असेल बाळाला व्यवस्थित डायजेस्ट होत नसेल तर तुम्हाला सहा महिन्यापर्यंत वाट पाहिजे आहे आणि सहा महिन्यानंतर वरचा आहार जेव्हा तुम्ही सुरू करता, तर त्यानंतर बाळाला बदाम द्यायला सुद्धा स्टार्ट करायचा आहे आता हा प्रश्न की बदाम गरम त्यामध्ये त्या एक प्रकारची उष्णता असते तर लहान बाळा किंवा लहान मुलांना देत असताना काय काळजी घ्यायला हवी लक्षात घ्या बदामच नाही तर इतर सगळे ड्रायफ्रुट्स थोडेसे उष्ण असतात आणि त्यामुळे उन्हाळ्यामध्ये देताना विशेषतः तुम्हाला काही काळजी घेणं गरजेचं असतं जर पाच सहा महिन्यापेक्षा लहान असेल तर तुम्हाला कोणताही ऋतू असू द्या बदाम हे नेहमी भिजवून त्याची वरची साल काढून नंतर ते उगाळून बाळाला द्यायचं आहे आणि जी मुलं मोठी आहेत म्हणजे सहा महिन्यापेक्षा जे मोठे बाळ आहेत अशा बाळांना सुद्धा तुम्हाला रात्रभर हे बदाम भिजत ठेवायचे आहेत दुसऱ्या दिवशी सालं काढून त्यानंतर त्याची पावडर करून किंवा बाळाच्या खीरमध्ये खिचडीमध्ये किंवा इतर खाऊमध्ये त्याची पेस्ट करून तुम्ही हे घालू शकता किंवा बाळाला दुधामधून सुद्धा हे देऊ शकता पावसाळ्याच्या आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये वातावरण हे थोडंसं थंड असतं अशा वेळी जरी तुम्ही हे भिजत नाही घातले तरीही चालतील पण हे जे बदाम आहेत जे ड्राय बदाम आहेत हे बदाम तुम्हाला तुपासोबत थोडेसे रोस्ट करायचे आहेत थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आणि त्याची पावडर करून ठेवायची आहे किंवा तूप न घालता सुद्धा तुम्ही आहे असे रोस्ट केले आणि त्याची पावडर बनवली आणि ती पावडर जेव्हा बाळाला देणार आहे तर ती तुपामध्ये थोडीशी परतून बाळाच्या खीरमध्ये किंवा इतर खाऊ मध्ये जर तुम्ही ऍड करून देत असाल तर ती बाळासाठी जास्त फायदेशीर ठरेल बदाम हे उष्ण असतात आणि तूप आहे हे उष्णता कमी करण्याचं काम करतं आणि म्हणूनच लहान बाळांच्या शक्यतो एक वर्षापेक्षा जी लहान बाळ आहेत अशा बाळांना जे काही ड्रायफ्रुट्स आहेत विशेषतः बदाम हे तुम्हाला तुपासोबत द्यायचे आहेत पण बेस्ट टाइम जे काही ड्रायफ्रुट्स आहेत किंवा हे जे काही बदाम आहे जर तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दे बाळाला देत असाल म्हणजे दहाच्या अगोदर तुम्ही हे बाळाला देत असाल तर ते बाळासाठी जास्त फायदेशीर ठरेल बलवर्धक ठरेल आणि बाळाच्या बुद्धीच्या वाढीसाठी सुद्धा त्याचा खूप जास्त फायदा होईल आता याची क्वांटिटी किती प्रमाणामध्ये असायला हवी जर बाळ सहा महिन्यापेक्षा लहान असेल तुम्ही बाळाला गुटीमधून हे बदाम देत असाल तर अगदी तीन ते चार उगाळा तुम्हाला बाळाला हे द्यायचा आहे बाळाला प्रॉपर डायजेस्ट होत असेल तरच हे द्यायचं आहे सहा मिण्यापेक्षा जी मोठी बाळ आहेत त्या बाळांना सुरुवातीला तुम्हाला अगदी अर्धापेक्षा सुद्धा थोडस कमी बदाम बाळाला देऊन पाहायचं आहे एकदा तुम्हाला समजले की बाळ प्रॉपर डायजेस्ट करतो आहे तर याची क्वांटिटी तुम्ही डबल करू शकता आठ महिन्यापासून ते बारा महिन्यापर्यंत तुम्ही एक छोट बदाम बाळाला डेली द्यायचं आहे बाळा जर प्रॉपर डायजेस्ट करत असेल बाळाला कसलीही ऍलर्जी नसेल तर हे रेग्युलरली बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला हे बदाम जरूर द्यायचं आहे दोन ते तीन वर्षाच्या बाळाला तुम्ही दिवसभरामध्ये तीन बदाम सुद्धा देऊ शकता वेगवेगळ्या फॉर्म मध्ये पण एक गोष्ट लक्षात घ्या जेव्हा तुम्ही मिक्स ड्रायफ्रुट्स देता जेव्हा फक्त बदाम देता तेव्हा ही क्वांटिटी योग्य आहे पण जेव्हा मिक्स ड्रायफ्रुट्स बाळाला देता तर त्यावेळी याचं जे प्रमाण आहे हे थोडस तुम्हाला कमी ठेवायचं आहे विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे प्रमाण तुम्हाला अर्ध करायचं आहे कारण सगळे फ्रुट्स मिळून उष्णता थोडी जास्त वाढू शकते बाळाला त्याचा त्रास हा होऊ शकतो पण बाळाला काही त्रास होत नसेल तर काही हरकत नाही तुम्ही हे कंटिन्यू करू शकता या व्हिडिओ चॅनल वरती आपण एक प्रोटीन पावडर किंवा ड्रायफ्रूट पावडरची रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे लिंक तुम्हाला इथे वरती मिळेल तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्या पद्धतीने ही जी काही ड्रायफ्रूट पावडर आहे बनवून ठेवू शकता की जे आईसाठी सुद्धा आणि बाळासाठी सुद्धा खूप इझी होईल आणि बाळाला हे सगळे फायदे मिळायला मदत होईल तर या काही गोष्टी होत्या बाळाला बदाम देण्याबद्दल सो so, आय होप आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ ब बाय सी सून विथ न्यू टॉपिक